मित्रांनो, शेअर बाजारात गेल्या 1.5 ते 2 वर्षात आपल्याला मोठी अस्थिरता पाहायला मिळाली आहे. जर आपण फक्त मागील एका वर्षाचा परतावा पाहिला तर विशेषतः NIFTY 50 index तर साधारण 8 ते 10% इतकाच परतावा दिसतो. पण याचा अर्थ असा नाही की पूर्ण वर्षभर बाजारात एवढेच रिटर्न्स मिळाले. प्रत्यक्षात वर्षभरात अनेक वेळा असे टप्पे आले जेव्हा 10 ते 12% पर्यंतच्या रिटर्न कमवण्याची संधी उपलब्ध होती. इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यावी लागेल. सध्या म्युच्युअल फंड उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा येत आहे. हा सतत येणारा निधी बाजाराला खूप काळ खाली राहू देत नाही. आज म्युच्युअल फंड इंडस्ट्री इतकी मोठी झाली आहे की जर बाजारात एखादा मोठा क्रॅश आला आणि निफ्टी 20 ते 22 हजारांच्या पातळीवर गेला तर गुंतवणूकदार घाबरून पैसे काढू लागतील. त्यामुळे फंड हाऊसेस ही बाजार फार खोलवर पडू देत नाही. कंपनीचे फंडामेंटल तात्पुरते कमकुवत असले किंवा निकाल अपेक्षेप्रमाणे नसले तर विशिष्ट पातळीखाली इंडेक्स दीर्घकाळ राहत नाही. सध्या परिस्थिती अशी आहे की परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजेच FII बाजाराला जोरदार वाढू देत नाही, तर देशांतर्गत म्युच्युअल फंड्स बाजाराला मोठी घसरण होऊ देत नाही. त्यामुळे बाजार एका विशिष्ट रेंजमध्ये फिरताना दिसतो. ही गोष्ट समजून घेतली तर गुंतवणुकीची संधी स्पष्ट होते. उदाहरणार्थ NIFTY 50 कडे पाहिल्यास गेल्या वर्षभरात साधारण 24,300 ते 24,800च्या खालच्या पातळीवर येतो आणि तिथून परत वर 25,500 ते 26,200 पर्यंत जातो. हा पॅटर्न अनेकदा दिसला आहे. म्हणजे 24,800च्या आसपास एक मजबूत सपोर्ट तयार झालेला दिसतो. आपण अचूक तळ पकडू शकत नाही. 24,600 जाईल की 24,400 हे कोणीच सांगू शकत नाही. पण 24,800 जवळ आल्यावर टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्याची संधी तयार होते. त्यानंतर काही सकारात्मक बातम्या आल्या किंवा FIIचा सपोर्ट मिळाला तर इंडेक्स पुन्हा वरच्या पातळीवर जाऊ शकते. तसेच स्मॉल कॅप इंडेक्समध्येही गेल्या वर्षभरात शून्याजवळचा रिटर्न दिसतो. 6 महिन्यांचे रिटर्न तर अधिकच कमकुवत आहेत. पण चार्ट पाहिल्यास 16,000 17,000ची ही पातळी वारंवार सपोर्ट म्हणून काम करताना दिसते. 16,000च्या आसपास घसरण झाली की पुन्हा 18,000 19,000 पर्यंत रिकव्हरी दिसते. म्हणजे या रेंजमध्ये स्विंग मुवमेंट चालू आहे. अशा वेळी एक रकमी लमसम टप्प्याने गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. आता NIFTY Next 50 बद्दल बोलूया. हा इंडेक्स साधारण 66,000 ते 67,000 या पातळीचा सपोर्ट घेताना दिसतो आणि 70,000च्या आसपास प्रतिकार म्हणजे रेजिस्टन्स अनुभवतो. 66,000 जवळ आल्यावर गुंतवणुकीची संधी तयार होते आणि त्यानंतर वरच्या दिशेने हालचाल दिसते. म्हणजे हा निर्देशांक एका मर्यादित रेंजमध्ये फिरत आहे. पण थोडे जास्त जोखीम घेणाऱ्यांसाठी NIFTY IT index एक पर्याय असू शकतो. IT सेक्टरमध्ये एक मोठी घसरण झाली होती, विशेषतः H-1B visa संदर्भात नकारात्मक बातम्यांमुळे. त्या काळात 33,000च्या आसपास तळ गेला होता. सध्या 35,000 हा पहिला सपोर्ट आणि 33,000 हा दुसरा मजबूत सपोर्ट मानला जाऊ शकतो. जर सकारात्मक घडामोडी घडल्या तर इथूनही चांगली रिकव्हरी मिळू शकते. मात्र हा सेक्टर तुलनेने अधिक स्थिर आहे, त्यामुळे जोखीम समजून गुंतवणूक करावी.
इथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रणनीती. एकाच वेळी संपूर्ण रक्कम बाजारात गुंतवणूक करू नये. उदाहरणार्थ, तुमच्याकडे जर 1 लाख असतील तर एकदमच 1 लाख रुपये गुंतवण्याऐवजी 10,000, 20,000च्या हप्त्यात गुंतवणूक करा. आणखी खाली आल्यास पुन्हा थोडी गुंतवणूक अशी पद्धत अवलंबावी. यामुळे सरासरी खरेदी किंमत म्हणजेच ॲव्हरेज कॉस्ट कमी ठेवता येते आणि जोखीम नियंत्रित राहते. त्यानंतर SIP ही पद्धत एकतर्फी वाढणाऱ्या बाजारासाठी चांगली असते, कारण त्यात वेळेची चिंता राहत नाही. पण सध्या कन्सोलिडेशन बाजारात जिथे निर्देशांक वारंवार खालच्या पातळीवर येऊन संधी देतात, तिथे नियोजनबद्ध लमसम गुंतवणूक अधिक फायदेशीर ठरू शकते. योग्य लेवल ओळखून टप्प्याटप्प्याने गुंतवणूक केल्यास आपल्याला एकूण CAGR मध्ये काही टक्क्यांच्या भर पडू शकते. तथापि बाजारात कधीही पूर्ण खात्री नसते. त्यामुळे संशोधन करणे, विविध इंडेक्स आणि इंडेक्स फंडचा अभ्यास करणे आणि आपल्या जोखीम क्षमतेनुसार निर्णय घेणे आवश्यक आहे. कोणत्याही क्षणी संपूर्ण कॅपिटल बाजारात गुंतवून बसू नका. नेहमी काही रक्कम रोख स्वरूपात ठेवा, जेणेकरून पुढील घसरणीत संधीचा फायदा घेता येईल. शेवटी बाजार सध्या एका मर्यादित पट्ट्यात फिरतोय. वर जाण्यासाठी FII गुंतवणुकीचा जोर नाही आणि खाली येण्यासाठी देशांतर्गत निधीचा मजबूत आधार आहे. हीच परिस्थिती समजून घेतल्यास योग्य पातळीवर केलेली लमसम गुंतवणूक दीर्घकालीन चांगले परिणाम देऊ शकते. आशा आहे ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. अभ्यास करा, संयम ठेवा आणि शिस्तबद्ध गुंतवणूक करा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.